मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सत्तेच्या राजकारणात टिकून राहण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष आपल्या विचारधारेमध्ये थोडंफार का होईना वेळोवेळी ॲडजस्टमेंट, तडजोड करत असतात. आणि यात माझ्या मते भारतातला क्वचितच एखादा पक्ष असेल ज्याला आपण बाहेर ठेवू शकतो, नाहीतर ऑलमोस्ट सगळ्याच पक्षांनी एकतर आपल्या विरोधी विचारधारा असलेल्या पक्षाला समर्थन दिलंय किंवा त्यांचं समर्थन एकेकाळी घेतलंय. उदाहरणार्थ तुम्ही अटल बिहारी वाजपेयी यांचं उदाहरण घ्या. त्यांनी पण स्वतः जॉर्ज फर्नांडिस म्हणजे लाल बावट्यांना आपल्या आपल्या सरकारमध्ये सामील करून घेतलेलं होतं. उलट जॉर्ज फर्नांडिस यांना रक्षा मंत्रालयसुद्धा दिलेलं होतं. आणि AIADMK जो की तमिळनाडूला भारतापेक्षाही जास्त महत्त्व देतो, ज्याची विचारधारा द्रविड एक सिव्हिलायझेशन म्हणा किंवा एक वेगळ्या विचारधारेवर त्यांचा पक्ष चालतो, त्या पक्षाचं समर्थन घेण्याचा सुद्धा अटल बिहारी वाजपेयी यांनी प्रयत्न केलेला होता. दुसऱ्या बाजूला तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा उदाहरण देऊ शकता. त्यांनी सुद्धा एकेकाळी इंदिरा गांधी यांचं समर्थन केलेलं आहे. त्यांना एक चांगलं शासक आणि आजपर्यंतचा या भारताचं एक चांगला नेता म्हणून सुद्धा त्यांची प्रशंसा बाळासाहेब ठाकरे यांनी एकेकाळी केलेली होती. इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी लावली होती, ज्याला या भारताचा काळा अध्याय म्हटला जातो, ज्याचा प्रचार आजकाल BJP जास्त करते, त्याची सुद्धा प्रशंसा बाळासाहेब ठाकरे यांनी सुरुवातीला केली होती आणि हे ऑन रेकॉर्ड आहे, त्यामुळे ह्याला नकारता येणार नाही. पण मात्र याच्यात मित्रांनो याचा विचार आपण केला पाहिजे की या सगळ्याच नेत्यांनी, ते बाळासाहेब ठाकरे असोत, अटल बिहारी वाजपेयी असोत, या नेत्यांनी आपल्या पक्षाला टिकवून ठेवण्यासाठी हे सगळी तडजोड केलेली होती. त्यांनी कधीच आपली विचारधारा सोडलेली नाही आहे. जरी लाल बावट्यांना जवळ केलं, जरी बाळासाहेब ठाकरे यांनी इंदिरा गांधी यांना समर्थन दिलेलं असलं, तरी या दोन्ही नेत्यांनी, या दोन्ही पक्षांनी आपली विचारधारा सोडलेली नव्हती. सत्तेत असेपर्यंत तडजोड करायची, सत्ता गेली की पुन्हा आपल्या मूळ विचारधारेवर यायचं, ही प्रोसेस वारंवार या पक्षांनी केली आहे. आणि माझ्या मते हाच फरक uddhav thackeray आणि त्यांच्या आजूबाजूचे नेते हे विसरले. कारण ठीक आहे, सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही आपली विचारधारा सोडली किंवा बाजूला ठेवली आणि शरद पवार आणि काँग्रेस पक्षासोबत गेलात, सत्ता गेली, त्यानंतर सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी तरी आपल्या मूळ मतदारांकडे जाण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंना करायला पाहिजे होता. त्यांनी तो नाही केला. त्यांना कदाचित असं वाटत असेल की मराठी आणि हिंदू मतं तर आपल्याला मिळणारच आहेत, आपल्याला एक जो एक भावनिक समर्थन महाराष्ट्रातून येतोय त्याचा फायदा त्यांना लोकसभेत वगैरे थोडाफार झाला, तो फायदा आपल्याला विधानसभेत सुद्धा मिळेल, अशी एक विचारधारा त्यांच्या मनात होती. त्यामुळं आपण मुसलमानांना जवळ करू आणि मग मुसलमानांना जवळ करण्यासाठी काँग्रेसपेक्षाही जास्त सेक्युलर uddhav thackeray होऊन बसले. आणि आज सेक्युलर होत होत इतकी वाईट परिस्थिती आज uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षावर झाली आहे की aurangzeb च्या कबरीचाही बचाव त्यांना करावा लागतोय.
आणि मित्रांनो, हाच तो पक्ष आहे, हेच ते शिवसैनिक आहेत ज्यांनी एकेकाळी भारत आणि पाकिस्तान यांचं मॅच होऊ नये म्हणून वानखेडेची पिच खराब करणारे हे शिवसैनिक, त्यांचा पक्ष, आणि आज त्याच पक्षाचे स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे उद्धव ठाकरे आज औरंगजेबाच्या कबरीचा बचाव करतायत. इतके वाईट दिवस कोणत्याही नेत्यावर येऊ नये. कारण मित्रांनो, आजकाल हे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उपटून टाकली पाहिजे, उखडून टाकली पाहिजे आणि अशा कबरीला या महाराष्ट्रात जागा नाही असे एक नारे आजकाल लागत आहे. आता त्याबद्दल माझे विचार हे थोडेसे म्हणजे तळ्यात मळ्यातले आहेत, कारण मी एक प्रकारे असं म्हणणारही नाही की ती कबर काढून टाका आणि त्याचं संवर्धन करण्यात सुद्धा माझं समर्थन नाही आहे. त्यामुळं माझा ठाम एक विचार नसल्यामुळे त्याबद्दल मी विचार नाही मांडणार. माझा आजचा व्हिडिओ याविषयी आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवतो, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा एक पारंपरिक एक जो स्वतःला ते बाळासाहेब उद्धव ठाकरे म्हणतात ना की माझा हा वडिलोपार्जित हे पक्ष आहे, तर त्या वडिलोपार्जित पक्षासोबत तुम्हाला वडिलोपार्जित विचारधारासुद्धा मिळालेली होती. त्या विचारधारेला तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकून आज तुम्ही औरंगजेबाच्या कबरीचं समर्थन करताय. कारण सामनामध्ये एक आर्टिकल, एक लेख या लोकांनी लिहिला आहे आणि त्यात त्यांचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं गौरव म्हणजे औरंगजेबाची कबर आहे. त्यामुळं या कबरीला एक प्रकारे आपण महाराजांच्या इतिहासाचं गौरवाचं प्रतीक मानलं पाहिजे असं यांचं मत आहे. आता मित्रांनो, दृष्टिकोनात किती फरक असतो याचं हे बघा. कारण आजच्या दिवशीच देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी महाराज यांचं मंदिराचं उद्घाटन केलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की हे मंदिर नसून एक राष्ट्र मंदिर आहे. त्यामुळं शिवाजी महाराज यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी औरंगजेबाची कबर बघण्याची किंवा त्याचे दर्शन घेण्याची मला गरज नाही आहे. या महाराष्ट्राच्या मातीतला कण कण मला शिवाजी महाराजांच्या इतिहासांची कथा सांगतं. महाराज कसे होते, महाराजांची जी बोलचाल होती ती कशी होती, महाराजांचा व्यवहार कसा होता, महाराजांचा राज्यकारभार कसा होता, त्यांनी कशा प्रकारे या महाराष्ट्रासाठी, या देव धर्म देशसाठी जे काही त्यांनी अथात परिश्रम मरेपर्यंत घेतले, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या मनात या स्वराज्याची चिंता होती, ते महाराज कसे होते याचा पुरावा ही महाराष्ट्राची माती देते. जन्म घेतल्या घेतल्याच आई आपल्याला शिवाजी महाराजांच्या कथा सांगते, त्यांच्या शौर्याची गाथा ऐकवते, शाळेत गेल्यावर पुस्तकं त्यांची कथा सांगतात, त्यांचे किल्ले आपल्याला ओढून ओढून सांगतात शिवाजी महाराज काय होते, त्यांचे सेनापती, त्यांचे सैनिक काय होते, त्यांचे मावळे काय होते. त्यामुळं एखाद्या क्रूर शासकाची कबर मला त्यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी गरजेची नाही आहे. मी त्या कबरीमध्ये शिवाजी महाराजांचा गौरव पाहत नाही आहे.
आणि मित्रांनो, मी तुम्हाला साधं उदाहरण देतो की आपल्या शत्रूला कशा प्रकारे इतर देश वागवतात. जास्त लांब नका जाऊ, फक्त अफगाणिस्तानचं उदाहरण घ्या. जेव्हा मोहम्मद घोरी इथं भारतात आला आणि पृथ्वीराज चौहानला जेव्हा त्याने हरवलं आणि त्याला पकडून, अशी कथा आहे की तो अफगाणिस्तानला घेऊन गेला आणि तिथं मारल्यावर त्या ठिकाणी मध्यंतरी, आता माहिती नाही ती प्रथा चालू आहे का नाही, पण असे त्या ठिकाणी असं चालू होतं की अफगाणिस्तानची लोकं जेव्हा मोहम्मद घोरी याच्या कबरीचे दर्शन घ्यायला जायचे तर त्याच्या अगोदर पृथ्वीराज चौहान यांच्या त्या गाडलेल्या ठिकाणी चपला मारून जायचे. म्हणजे विचार करा की सिव्हिलायझेशनल जी मेमरी असते ना, म्हणजे पारंपरिकरित्या आपल्या आजोबांकडून वडिलांकडे, वडिलांकडून मला, माझ्याकडून माझ्या मुलाला, अशा प्रकारे जी एक मेमरी दिली जाते, त्या काळापासून म्हणजे चव्हाणांच्या काळापासून ती कथा अशी त्या अफगाणिस्तानच्या लोकांना सांगण्यात आली आहे. आणि सम्राट पृथ्वीराज चौहान हे आपले शत्रू आहेत आणि त्याला कशा प्रकारे वागवलं पाहिजे हे आजसुद्धा अफगाणिस्तानच्या लोकांना कळतं. आणि आपली लोकं आज काय करतायत? aurangzeb याची कबरेला सजावट करतायत, त्याला पोलिसांची सुरक्षा बळ दिली जाते. महिन्याला ज्या पोलिसांचा पगार जे या नागरिकांच्या खिशातून खर्च होतो तो पगार औरंगजेबाची कबरेची सुरक्षा करण्यासाठी वाया जातोय. अरे ती कबर ठीक आहे यार, कबर आहे, त्याला उखडून टाका म्हणत नाहीये, पण त्याच्यावर जो पैसा आज फालतू खर्च केला जातोय त्याची गरज आहे का? आणि अशा अनेक गोष्टी आहेत. मुघलांच्या नावावर रस्ते असतील, मोठमोठे काय जे सोसायटीज असतील, असे नावं अनेक आहेत. म्हणजे या क्रूर शासकांनी ज्यांनी आपल्या लाखो करोडो पूर्वजांची निर्घृण हत्या केली आहे, आणि कारण काय तर फक्त ते हिंदू होते म्हणून. त्यामुळं अशा क्रूर शासकांची कबर तिथे आहे आणि त्याचा बचाव uddhav thackeray आणि त्यांचा पक्ष करतो, तेव्हा त्यांच्यावर कीव करावीशी वाटते की एखादा माणूस विचारधारा आपली किती बदलू शकतो, काहीतरी सीमा असते. ठीक आहे, सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही केलं, सत्ता गेली, आता सत्ता गेल्यानंतर आपले जे मूळ मतदार आहेत त्यांच्याकडे तुम्ही जाण्याचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी तुम्ही मुसलमानांच्या हळूहळू अजून जवळ जायला लागलाय. अरे काँग्रेसपेक्षा तुम्ही जास्त मुस्लिम धार्जिक राजकारण असेल करायला लागलाय. मुस्लिम म्हणजे uddhav thackeray आता असं झालंय. आता काँग्रेसकडे मुसलमानांना जायची गरज नाहीये, उद्धव ठाकरेच हे आता एक जननायक मुसलमानांचे झाल्यासारखे वाटायला लागले. कारण हिंदू हृदय सम्राट ज्या बाळासाहेब ठाकरे यांना म्हटलं जायचं, आता मुस्लिम हृदय सम्राट असं उद्धव ठाकरेंना म्हणावं लागेल. त्यामुळं माझं साफ मत जरी असं असलं की त्या कबरीला उपटून टाकू नये, उखडून टाकू नये, तरी माझं मत असंही नाही आहे की त्या कबरीमध्ये आपल्या महाराजांचा गौरव आपल्याला शोधलं पाहिजे. अरे गौरव त्या किल्ल्यांमध्ये शोधा, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शोधा, त्या औरंग्याच्या कबरीमध्ये काय महाराजांचा इतिहास शोधता? त्याच्यामध्ये तुम्हाला काय महाराजांचा गौरव दिसतंय? तो एक आक्रांत आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी आपली मृत्यू त्याला मिळाली ती त्याची लायकी होती. अनेक लोकांची निर्घृण हत्या केल्यानंतर त्याला काही स्वर्ग भेटणार नव्हतं, त्याला नरकाचीच पायरी चढायची होती आणि तेच त्याला त्याच्या वृद्ध वयात तेच भेटलं आणि तेच भेटणार होतं.
त्यामुळे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षांना अजूनही मी सांगतोय की वेळ गेली नाही आहे. अजूनही सामान्य जे जनमाणूस आहे ना तो तुम्हाला स्वीकारू शकतो. लोक मोठ्यातले मोठे अपराधसुद्धा विसरतात. इंदिरा गांधी यांनी आपत्काल लावलं, त्यात कितीतरी अत्याचार त्यांनी या भारतातल्या जनतेच्या अनेक नेत्यांवर, जनतेवर केले. संजय गांधी यांनी काय काय केलं याच्या कथा सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा इंदिरा गांधी यांना याच जनतेने निवडून दिलं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मनातल्या जरा थोडंसं लाज बाळगली आणि आपल्या पित्याचे विचार जर आठवले तर कदाचित पुन्हा एकदा हिंदू जनमानसावर आपली छाप सोडण्यात उद्धव ठाकरे यशस्वी होतील आणि पक्षाला पुन्हा एकदा त्यांच्या भरारी येईल. आणि मग ते रडत बसावं लागणार नाही की कोणतरी माझा पक्ष चोरून घेऊन गेला आणि मग ती माझी वडिलोपार्जित संपत्ती होती. अशा प्रकारचे मूर्ख वक्तव्य तुम्हाला करत बसायचे असतील तर असा विलाप करत बसा, पक्ष काही परत येणार नाही आहे. आणि अशा औरंग्यांना डिफेंड करून त्यांच्या कबरीला बचाव करून तुम्हाला काडी मात्रही फायदा होणार नाही, हे एवढी गोष्ट मात्र लक्षात ठेवा. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.